असेल भेटीमागे?
नाही नाही, मी म्हणलो, मी धडकून कमून म्हणलो नसून तुम्हाला माहित नाही का स्वभाव, कमून म्हणलो नसून. हा बैठक परळीत आहे, होणार, ताकदीनं होणार, अख्खे मराठी बी एकजूट होणार, ताकदीने येणार, कारण त्यांच्या लेकरा बाळाचा प्रश्न आहे, ते ना राजकारणाचा प्रश्न आहे ना जातीवादाचा प्रश्न आहे, मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचा प्रश्न आहे. मराठा घरात बसणार नाही, स्वतः मी बसत नाही, मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. मराठा कशामुळे घरी बसत, काय कशामुळे घरी बसत? काम रोज आहेत, काम आमच्या पाठीलाच पुंजलेत, पिढ्यांना पार आम्हाला काम आहेत, पिढ्यांना पार काम आहे. एक दिवस स्वतःच्या लेकरासाठी, जातीसाठी आपण एकत्र आलो पाहिजे. लोक येणार, शंभर टक्के येणार. आणि मी आहे तवर मी मराठ्या कोणाची, मी कोणाचाच होऊ शकत नाही. जोपर्यंत मनोज जरांगे ना तोपर्यंत मी कोणाचाच होऊ शकत नाही, ना कोणत्या महाविकास आघाडीचा, ना कोणत्या महायुतीचा, ना कोणाचा. मी मराठ्यांचा म्हणजे मराठ्याचाच राहणार आणि मराठ्याला मात्र न्यायच मिळवून देणार. आता इथं कोणी पण येतं, मी आज नाही शब्द वापरत, मी तुम्ही ह्यो अनेक दिवसापासून शब्द वापरतो, कोणी पण अंतरवालीत आला तो पाहुणाच असतो. इथं कोणी येऊ शकतो, कोणी जाऊ शकतो. काही काही तर असे आलेले की आम्हाला भयंकर बोललेली माणसं सुद्धा आलेली याच्या आधी, पण इथं अंतरवालीत मात्र मला मातृत्वाचीच भूमिका, मायाचीच भूमिका निभावला.
पाटील, धनंजय मुंडे किती वाजता भेटलेत आणि शेतकऱ्याच्या अनुदानाबाबत चर्चा झाली का आणि आरक्षणावर काही चर्चा झाली? किती वेळ
हो,
तर तुम्ही
चर्चा झाली?
चर्चा झाली ना, सांगितलं ना मी.
तुम्ही सर त्याला जोडून विचारतो, तुम्ही दहा दिवसाचा वेळ दिलेला आहे सरकारला. मागच्या कॅबिनेटमध्ये निर्णय होणं अपेक्षित होतं, मात्र तिथे काही ठोस झालेलं नाही. दहा दिवसानंतर तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरणार असा इशारा सरकारला दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.